चर्मकार विकास संघ अहमदनगर जिल्हा महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघ आणि स्वयंभू युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद जयंती तसेच संतोष कानडे यांच्या वाढदिवसानिमित्त नातं रक्ताचं या उपक्रमांतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सकाळी दहा वाजता हे शिबिर संपन्न झालंय. ahmednagar जिल्हा महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघ, स्वयंभू युवा प्रतिष्ठान आणि चर्मकार विकास संघ ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद जयंती व माननीय संतोष कानडे, सचिव शिक्षकेतर कर्मचारी महासंघ आणि जिल्हाध्यक्ष चर्मकार विकास संघ ahmednagar यांच्या वाढदिवसानिमित्त नातं रक्ताचं या उपक्रमाअंतर्गत भव्य रक्तदान शिबिर नुकतंच अहमदनगरमध्ये पार पडलंय.
संघाच्या माध्यमातून जे सामाजिक कार्य चालतं, ज्यावेळेस या सर्व टीम सोबत मी जोडले गेलो तर एक सामाजिक कामाची आवड या ठिकाणी मला निर्माण झाली आणि त्यातून हे सर्व काम मी आणि माझे सर्व सहकारी करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकरता माझे सर्व सहकारी माझ्यासोबत अनेक ठिकाणी आम्ही सभा आयोजित करतो, आंदोलनं करतो, गांधीच्या कार्यालयात जातो, सर्व काही त्या प्रश्नांचा पाठपुरावा करून ते कामं सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. तसंच चर्मकार विकास संघाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपण ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं आणि त्या समाजाच्या विकासासाठी माझ्याकडून काही खारीचा वाटा उचलता येईल का याकरता मी या चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून काम करत आहे. त्याच्यातून खामकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्याकडे चर्मकार वधूवर सूचक मंडळ चालवलं जातं. त्यानंतर समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींचा सत्कार समारंभ, गुणगौरव सोहळा, विद्यार्थ्यांकरता शालेय साहित्य वाटप, गरीब परिस्थितीतील समाज बांधवांकरता आर्थिक मदत देणे असे विविध उपक्रम, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिरासारखा उपक्रम असेल, असे विविध सामाजिक उपक्रम राबवून या चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करत असतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर पी एस झावरे हे होते, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर नंदकुमार सोमवंशी हे होते. यावेळी डॉक्टर सागर बोरुडे, डॉक्टर प्रमोद जगताप, माननीय संजय खामकर, माननीय श्री सुभाष चिंदे, डॉक्टर बी बी सागडे, शिवाजी साबळे, बबन साबळे, रामदास सातपुते, बाळासाहेब कांबळे, श्री सुरेश शेवाळे, निलेश आंबेडकर, किरण सोनवणे, गणेश नन्नवरे, विजय साळी, विशाल सकट, सुरेखा कानडे, रुक्मिणी नन्नवरे, प्रतिभा खामकर आदींसह ahmednagar जिल्ह्यातील महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंभू युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, चर्मकार विकास संघाचे पदाधिकारी आणि सदस्य यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, ahmednagar.